स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात मराठा संदर्भात जी आर रद्द करा ओबीसी संघटनेचे धुळे अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन <MANâmyan hits the opening> मराठा समाजाला सगळे सोयरे तरतुदीनुसार कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देणारा राज्य सरकारचा शासन निर्णय तात्काळ रद्द करावा या मागणीसाठी आज धुळ्यात अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेसह समविचारी संघटनेच्या वतीने धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले दरम्यान आरक्षणाचा निकषा सामाजिक मागस्तेपणा असून सरकारने दबावखाली घेतलेला हा निर्णय असंविधानिक आहे दरम्यान हा जी आर तात्काळ रद्द करण्यात यावी असे मागणीचे निवेदन आज आध जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत राज्याचे मुख्यमंत्र्यांना देण्यात आले दरम्यान यावेळी आंदोलनासाठी समता परिषदेचे पदाधिकारीसह ओबीसी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते महात्मा फुले समता परिषद धुळे महानगर आणि तसेच समविचारी संघटना ओबीसी संघटना एन टी संघटनांतर्फे आज आम्ही सन्मान्य कलेक्टर मॅडमांना निवेदन देण्यासाठी आले आहोत आमचा मुद्दा एकच आहे की मराठा समाज जो आमचा मोठा बांधव आहे महाराष्ट्रात त्यांना आरक्षण द्या परंतु ओबीसी कोर्टातनं नव्हे आधीच ओबीसी कोट्यांमध्ये आमची भाऊगर्दी झालेली आहे आम्हालाच आमचा न्याय मिळत नाही आहे आणि अशातच हैदराबाद गॅझेट करून जो दोन सप्टेंबरला सन्मान्य राज्य सरकारने जो जी आर पारित केला आहे त्या जी आरला आपण रिवाईज करावं हो किंवा तो जी आरच रद्द करावा अशी हो। आमची समता परिषदेची मागणी आहे मराठा समाजाला आणि त्यांच्या आंदोलनाला आणि त्या आरक्षणाला आमचा विरोध कदापि नाही आहे आरक्षण घ्या झरंगेसाहेब आरक्षण घ्या आम्ही जाणतो तुमचे प्रयत्न परंतु आमच्यातनं नव्हे सत्तावीस टक्के आरक्षणाला तसूबरही धक्का लागू नये हे राज्य सरकारला आम्ही प्रेमाने निवेदन द्यायला आलो आहे आणि इशाराही द्यायला आलो आहे जर या काही बदल झाला नाही आरक्षणाच्या जी आर संदर्भात तर सन्मान्य भुजबळ साहेब जे आमचे महाराष्ट्र महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आहेत त्यांच्या पुढील आदेशानुसार आणि वाटचालीनुसार आम्ही पुढचं नियोजन ठरवू दिशा ठरवू तर सर्व सन्मान्य ओबीसी बांधवांना एन टी बांधवांना एकच विनंती आहे आपण सर्व एकच आहोत एकच पर्व ओबीसी सर्व आपल्या समाजाच्या ओबीसी आरक्षणाच्या हितासाठी सर्वजण पक्ष जाती भेद गट तट सोडून एकत्र या आणि आपल्या आरक्षणाला वाचवा अन्यथा येणारा समाज आपल्याला माफ करणार नाही जय भीम जय फुले जय शिवराज जय ओबीसी